सत्य घटना म्हणजे वयाचे कसलेच भान न ठेवता एका लहान मुलीवर अत्याचार होतो, बलात्कार होतो, तेव्हा काय परिस्थिती ओढावते हे या कवितेतून व्यक्त केले आहे. कवितेचं नाव आहे कळीची होतील फुले. कळ्या लहान मुलींना संबोधले गेले आहे. जे उमलण्याआधीच तिला तोडलं जातं, तिच्यावर अत्याचार केला जातो, असे वर्णन ह्या कवितेत केले आहे. कवितेचं नाव आहे कळीची होतील फुले. उमलावी जशी सुंदर कळी, उमलावी जशी सुंदर कळी, गालावर आली नाजूक खळी. कुणास ठाऊक कधी पाहिले नाही जग, दुष्कृत्याच्या भीतीने गाळण उडते मग. जन्मास यावं की नको ही वाटत राहते खंत, कधी होईल स्त्री बलात्कार दुष्कृत्याचा अंत. लहान कळ्यांची राहिली नाही कसलीच लाज, उमलण्याआधीच खुडून नेली नराधमांनी आज. काय होता त्या कळीचा दोष, जो ओढावला तिच्यावर नराधमांचा रोष. कळींची छानशी फुले फुलतील का, बळकट वेलीवर मस्त डुलतील का? सांगणं एकच, नका करू तिची दशा, तिला मिळेल का जगण्याची चांगली दिशा, तिला मिळेल का जगण्याची चांगली दिशा.